तुतारी हा का आता तुतारी निवडणुकीला, निवडणूक 13 तारखेला, हा 13 मे.
दोनच वाक्य बोलायचे आहेत मला.
बोला बोला बोला.
आदरणीय शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम नारोडीकर जनतेच्या वतीनं आणि घोडेकर वाघमारे वतीच्या जनतेच्या वतीनं अमोल कोल्हे साहेबांना संसदेत पाठवण्याचं भव्य आणि दिव्य काम असं आज आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी त्यांना मुबलक असं सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे साहेबांना एक विनंती करायची आहे की हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी आणि लोकशाहीचा उदय हवा असं राहण्यासाठी EVM फक्त बंद करा आणि ते फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकताय, बाकी कोणालाही शक्य नाही, भारतामध्ये कोणालाही शक्य नाही. तेव्हा आपण ते करावं असे मी आमजन नारोडीकर जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
या एक मिनिट, यांचा झाला का? या बच्चे कंपनी, या बच्चे कंपनीला एक फोटो काढायचा. या पटकन या, चला पळा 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 पळा.
त्यांना.
हा थांबा थांबा जरा 2 मिनिटं. अरे
ओके, धन्यवाद.
तुझ्या काळजी करण्याची
जमा साहेबांच्या हाताला लावून द्या. काय नाही, डॉक्टरांचं काय लगेच सगळ्यांचं केल्यासारखं आहे काही.
मी आता इलेक्शन झाल्यावर, मी आता निवडणुकीच्या ह्याच्यात.
फक्त कुंकू लावायचं. हा, कुंकू लावायचं.
हम्म.
काय ना त्यांना लावा, काय नाही असं करा.
हॅलो, येतो आवाज? हा, अमोलदादांच्या इकडे.
तुम्ही लावा.
चालेल चालेल, चल. ओके, बोलू नंतर.
आता या फक्त. या. थांबा एक मिनिट आता.
तुतारी हा आता. आता तुतारी निवडणुकीला, निवडणूक 13 तारखेला. हा, 13 मे.
दोनच वाक्य बोलायचे आहेत मला.
हा, बोला बोला बोला.
आदरणीय शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम नारोडीकर जनतेच्या वतीनं आणि घोडेकर वाघमारे वतीच्या जनतेच्या वतीनं अमोल कोल्हे साहेबांना संसदेत पाठवण्याचं भव्य आणि दिव्य काम असं आज आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी त्यांना मुबलक असं सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे साहेबांना एक विनंती करायची आहे की हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी आणि लोकशाहीचा उदय हवा असं राहण्यासाठी EVM फक्त बंद करा आणि ते फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकताय, बाकी कोणालाही शक्य नाही, भारतामध्ये कोणालाही शक्य नाही. तेव्हा आपण ते करावं असे मी आमच्या नारोडीकर जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
चला गावात या, गावात.
<laughs>
चालेल काका.
या, या. एक मिनिट, यांचा झाला का त्यांना? या बच्चे कंपनी, या बच्चे कंपनीला एक फोटो काढायचा. या पटकन या, चला पळा पळा पळा, या लवकर या, पळा पळा पळा, चला.
पुढे राहा उभे.
ओके, धन्यवाद.
काय डॉक्टरांचं काय नाही, सगळ्यांचं केल्यासारखं आहे काही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.